शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध लोकोपयोगी योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जळगाव जामोद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे सदैव तत्पर असतात. पंचायत समिती कार्यालयात येणाऱ्या गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांची कामे विनाविलंब व पारदर्शक पद्धतीने करण्याचे संदीप मोरे यांनी आपल्या कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना निर्देश दिले आहेत. कार्यालयीन कर्मचारी व अधिकाऱ्यांना शासनाकडून वेतन मिळत असल्याने नागरिकांची कामे करण्यासाठी कोणताही अतिरिक्त खर्च नागरिकांकडून घेण्यात येऊ नये, यासाठी गटविकास अधिकारी संदीप मोरे यांनी पंचायत समिती कार्यालयाच्या दर्शनी भागात एक फलक लावून त्यावर ही सूचना प्रदर्शित केली आहे. लोकहिताच्या योजना काटेकोर आणि प्रभावीपणे राबवण्यासाठी जनतेला सहकार्य करून शासकीय कामात पारदर्शकता आणण्यासाठी जळगाव जामोद पंचायत समितीने तयार केलेल्या पद्धतीमुळे तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळत असल्याचे यावरून दिसून येते.
होता आमचं आजपर्यंत कोणा घरकुल मंजूर नाही केलं. आता आणि बी डी ओ साहेब आले, यांनी सर्व मंजूर करून का- काम केलं, चांगल्या तऱ्हेचं काम केलं आणि फार व्यवस्थितशीर केलं, समाधान.
समाधान. हे आम्ही किती वर्षापासून घरासाठी थांबलो, ते घर आजपर्यंत आम्हाला भेटलंच नाही. आता या तुम्ही व्हिडिओ आले त्यापासून आम्हाला घर समाधान झालं.
तुम्ही कोण्या गावचे?
गाव सुलस.
नाव काय तुमचं?
वसंता किसन काठोले, राहणार सुलस. घरकुलमध्ये नंबर लागून.
किती वर्ष झाली मग अर्ज केला?
हां,
किती वर्ष झालीपासून घर अर्ज केला?
घरकुल तर मागच्या वर्षी बांधलं होतं.
मी माझ्या पगारावर समाधानी आहे. हा फलक आज रोजी जळगाव तालुक्यात चर्चेचा विषय बनला असून पारदर्शक प्रशासनामुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण वाढला, मात्र सामान्य जनतेची कामे ही वेळेवर होत असल्याने एक आत्मिक समाधान सुद्धा मिळत असल्याची प्रतिक्रिया ग्रामीण गृह अभियंता देवेंद्र आढाव यांनी MCN न्यूजच्या कॅमेऱ्यासमोर दिली. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
माननीय बी डी ओ सर यांनी पदभार स्वीकारल्यापासून पंचायत समितीमधील कोण्याच जनसामान्य माणसाच्या तक्रारी ह्या राहिल्या नाही पाहिजेत, असे निर्देश माननीय गटविकास अधिकारी श्री संदीप कुमार मोरे यांचे आहेत व प्रत्येक विभागाला आहेत. तसेच सरांच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना मधून आपल्याला पाच हजार एकशे अठरा घरांचे उद्दिष्ट अद्याप आपण मंजूर केलेले आहेत. यामुळे आम्ही हे घरकुले मंजूर करताना आम्हाला खूप अडचणी आली. अहोरात्र या घरकुल मंजुरीमध्ये आम्हाला प्रयत्न करावे लागले. आम्ही ते केले, पण इतका त्रास सहन करूनही जेव्हा लाभार्थ्याला स्वतःचे घर मंजूर होते व त्या लाभार्थ्या मंजुरीनंतर त्या लाभार्थ्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, हा आनंदाबाबत एक आत्मिक समाधान पंचायत समितीमधील प्रत्येक विभागातील प्रत्येक कर्मचाऱ्याला आहे.
तसेच आमचे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे सर यांचे प्रत्येक विभागाला प्रत्येक कर्मचाऱ्याचे निर्देश आहे की कोणीही गरजू लाभार्थी हा त्याच्या वैयक्तिक लाभापासून वंचित नाही राहिला पाहिजे. तसेच पंचायत समितीच्या आवारात माननीय गटविकास अधिकारी यांच्या सूचनेनुसार प्रत्येक विभागाच्या समोर प्रत्येकाला त्याच्या वेतनासाठी, त्याच्या कामासाठी त्याला वेतन मिळते असे प्रत्येक विभागाला त्यांनी बॅनर दिलेले आहेत. तरी आम्ही सर्व कर्मचारी आमच्या वेतनामध्ये समाधानी आहोत. ठीक.